Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
निंबाळकर यांचे बंधू आहेत.
हां,
धैर्यशील भाई यांचा वाढदिवस होता, शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय भावना आहेत वाढदिवसाच्या आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
काय आम्ही घरातलीच लोक आहे, पहिल्यापासून आमची जुनी नाती आहेत.
हा,
शुभेच्छा तर आमच्या यांच्याबरोबर असणारच, कायम स्वरूपी पहिल्यापासूनच आहेत.
कायमस्वरूपी. आता
सहकार महर्षी महारोजी राजे असल्यापासून चांगले संबंध,
धैर्यशील भैया आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तुतारी अखेर घेतलेली आहे. काय वातावरण आहे फलटणमध्ये?
चांगलं वातावरण आहे,
चांगलं आहे, लीड मिळणार जोरात फलटणमधून
चांगलं आहे. फलटण व्यवस्थित चालणार.
चालणार. आणि एकंदरीत मतदारसंघातलं काय वातावरण आहे सर्व?
सर्व मतदारसंघातलं पण चांगलंच वातावरण वाटतं मला तरी.
हां,
शेवटी मोहिते पाटील कुटुंबाची पुण्याई आहे, कुठेतरी कामाला येईल ना.
2014ला विजयदादा खासदार होते माढ्याचे, त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये झालेली कामं, त्यानंतर काय वाटतंय तुम्हाला?
विजयदादा विजयदादा आहे, त्यांना जोड लागणारी माणसं नाहीत ना होणार तयार. अशी माणसं फार कमी असतात. ते आपल्या डोक्यावर आहेत हे आपलं नशीब आहे.
धैर्यशील भैया कामास तिथपर्यंत पोहोचतील काम करून?
धैर्यशील बाई आमचे बाळ आहेत, तेव्हा आम्ही त्यांना बघणारच ना व्यवस्थित.
हां, धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.